हाय, राम राम जी, शुभ दुपार सर्वांना. थंडीच्या लय थंडी आहे, मस्तपैकी गार हो का. शाल घेतली बघा अंगावर, हा का, तर शाल घेऊन बसलेली आहे मस्तपैकी. थंडी लई आहे. तर ह्या थंडीमध्ये आता स्वयंपाक करायचा आहे आणि लय गार लागायला लागलाय. स्वयंपाक काय, मला व्हिडिओ पण बनवायचे आहेत आज. <laughs> बाई राम राम. शेजारचे भाऊ आल्यात. हाँ भाई, ठीक हूँ. रोटी बनाऊ हूँ भाई. हाँ, ये रोटी हम लागूंगी. तर चला, खोली अरे तेरा मम्मा आ रहा है. तर चला, आता मस्तपैकी स्वयंपाक करते मी आणि स्वयंपाकामध्ये काय काय बनवणार आहे ते दाखवते. काय काय म्हणजे आहे ना, जास्त काय नाही आहे. मस्त आता बेसन घेतलेलं आहे, त्यात सगळं मिक्स करून आणि त्याचे बनवायचे आपल्याला खंडली. खंडली इकडं खंडली म्हणतात, तिकडं खंडवी, कुठं कुठं खंडवी पण म्हणतात आणि कुठं कुठं आपल्या इकडं काय माहिती महाराष्ट्रामध्ये काय म्हणतात ह्याला. जे बेसनची भाजी बनवणार आहे मी, त्याला मला माहीत नाही बघा तिकडं दुसरीकडं काय म्हणतात, पण इकडं खंडली म्हणतात आणि राजस्थानमध्ये खंडवी म्हणतात. तर चला, आता तेच बनवायचे आपल्याला, कारण इकडं खात्यात हरियाणामध्ये ही सब्जी. आपल्याकडं भाजीला काय नसेल ना, तर मग हे खायची, मस्त लागते भाजी, रोट्या लागत्यात छानपैकी. आ गया बाई? हा, ठीक हो बाई. तर चला, तर चला, हे का मस्त आपण घेतलेलं आहे बेसन, लाल तिखट, हळदी आणि नमक, हे सगळं टाकून हे केलेलं आहे. आता मसाला पण काढणार आहे, टमाटर, कांदा फेंदा जे पण काय पाहिजे ते. तर आता मी आहे ना हे कसे मळणार आहे माहिती आहे का? आणि जसं आपण पीठ कसं मळतो रोट्याला, हा रोट्या चपात्या बनवाय पीठ कसं मळतो तसं घट्ट मळून घेणार आहे. आणि मग त्याला आहे ना ह्या कढईमध्ये पाणी उकळायला ठेवणार आहे आणि त्या पाणी उकळत्या पाण्यामध्ये हे टाकायचं. तुम्हाला दाखवते आता मी. पहिले तर मी पीठ मळून घेते, ह्याचं बेसनाचं पीठ मळून घेते. भाई.
हाँ, ठीक से ना भाई?
हाँ, ठीक हो. आ गया तू?
आ गया.
ब्याह में गया था?
हाँ?
ब्याह में?
हाँ.
अच्छा, ठीक आहे बाई. तर चला, आता मी आहे ना बोलते जरा त्या भावाला, ते भावांसंग बोलते आणि मग आपण मस्तपैकी स्वयंपाक. हा बाई, हा जाऊंगी. तर चला, हे बघा मस्तपैकी असं बेसन मळून घ्यायचं चांगलं आपल्या पिठागत. आणि हे बघा असं कढईमध्ये पाणी असं ठेवायचं आणि पाणी उकळून द्यायचं. आणि पाणी आता उकळायला लागलंय, उकळलंच म्हणायचं. आता हे पाणी उकळत्या पाण्यामध्ये हे जे आहे ना टाकून द्यायचं, हे टाकायचं. आता हे टाकायचं कसं ते तुम्हाला मी सांगते. हा, चला आता हे बघा, असं मस्त बेसनाचं आहे ना हेतून घेऊन आणि हे बघा असं मस्त बनवलं. आता हे आहे ना, हे बघा, हे असे बनवलेत ना, तर हे असे आहे ना, आता हे तर ठेवते मी ह्याला. आणि हे असं पाणी उकळलंय, तर अशा उकळत्या पाण्यामध्ये आहे ना हे का हे असं टाकून द्यायचं, शिजून घ्यायचं म्हणजे छानपैकी. चांगलं शिजलं का नाही मग आपण ह्याच्यात कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, धनिया जे पण आहे आपलं, हेच साधं सिम्पलचं असं टाकायचं. कोण कोण ह्यात हिरवी मिरची ते काय म्हणतात लसण, अद्रक, गरम मसाले हे पण टाकतात आणि छान पण लागते बरं का ती भाजी, ती पण मस्त लागते. पण माझं काय माहिती आहे का, रोहनला आहे मुळ्यात, त्याला त्रास होतो, तिखट जास्त खायचं नाही, त्याच्यामुळे माझ्या जास्त हिरव्या मिरच्याच असतात. पण चवदार मात्र तेवढ्याच बनवते, फक्त गरम मसाला मी टाकत नाही है ना. खडा मसाला, गरम मसाला मी टाकायचं कमीच टाकत असते. कवा चिकनची ह्याची भाजी केली तर टाकत असते, आणि नाहीतर मग हे बघा असे साध्या सिंपल भाज्या असतात, हा पण चवीला एक नंबर चविष्ट असतात बरं का. हा तर आता हे शिजून घेते मी. चला आता ह्या काय मस्तपैकी शिजायला लागल्यात, चांगल्या मस्त शिजून घ्यायच्या छानपैकी. आणि मग आपण आहे ना ह्याला कट करायचं, ह्याला कट करून ह्याची आपल्याला भाजी बनवायची मस्त. तर ह्याची भाजी बनवायची. आणि हे असं जरी मी नॉर्मल भाजी जरी बनवतो असली चविष्ट असते बरं का, ही चवदार लागते भाजी. आणि हा एकाला आहे म्हणून आम्हाला, मी आहे, ऋषी आहे, तर आम्ही तुम्हाला माहिती आहे ना मी चटण्या लय बनवत असते. तर चटण्यांमध्ये आहे ना आम्ही चटण्या खातो जास्त, कारण भाजी आपली नॉर्मल असते, जरी चविष्ट असले तरी नॉर्मल असते. तिखटामध्ये गरम मसाले नाही ॲड करत ना त्याच्यात मी, त्याच्यामुळं आपण चटण्या मात्र सगळ्या असतात. हा तर चला आता मी कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर हे करते कट. है चला आता हे बघा मस्तपैकी असं बघा आपण टाकलं तेवढं किती पातळ बारीक होत्या ना. आणि ह्यात काय आपण ते सोडा वगैरे काय टाकलेलं नाही, फक्त बेसन आहे. ह्या का किती मोठे झालेत, ह्या का झालं का किती मोठं मस्तपैकी फुगल्या का नाही, ह्या का. हा आता तुटायला लागल्यात मनाने, वय शिजल्यात चांगल्या आणि केवढ्या फुगल्यात बघा. तर चला आता हे काढून घेते मी, ह्याचं पाणी काढते आणि हीच कढई आता वर ठेवते बरं का, नाही तर कढई आहे ना करपती, पण जाऊ दे ह्यातच बनवणार आहे मी भाजी. तर आता हे काढते, ह्याचं पाणी काढते, ह्याला कट करते आणि बनवू आपण मस्तपैकी भाजी. तर चला मस्त आपलं राईचं तेल छानपैकी ह्या का गरम एवढं झालं, मी हे कट करत होते ना, असं कट करायचं बघा, असं कट करायचं. हा ह्या का असं कट करायचं छानपैकी. तर मी हे कट करत होती तर आपलं तेल बरंच गरम झालं छानपैकी. तर आता मी टाकते कांदा, हिरवी मिरची आणि लसूण. तर आता हे मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची, लसूण टाकून घेतलेलं आहे. हो का तर अशी मग एकंदरीत ह्याची भाजी खंडवी काय म्हणतात ह्याला, तिकडे तर खंडली म्हणतात, खांडवी, अशी खांडवीची भाजी बनवायची बघा, है ना. हा, तर चला हे बघा मस्तपैकी असं ब्राऊन करायचं. कांदा छानपैकी ब्राऊन झालेला आहे. आणि आता मी टाकणार आहे ह्याच्यात मस्त धनिया आणि टमाटर. धनिया झालेला आहे पिवळा बरं का थोडासा, पण चालतोय काय नाही, फ्रीजमध्ये ठेवला होता चांगला निवडून वगैरे. तर हा टाकते आता ह्याच्यात हळदी, लाल तिखट आणि नमक थोडंसं टाकायचं नॉर्मल, जसं आपल्याला तरी पाहिजे तशी तशी बनवायची. आणि हे टाकायचं असं लाल तिखट, जास्त काय टाकणार नाही बरं का, थोडंच टाकणार आहे, कारण खायचं नाही जास्त लाल तिखट. आपल्यासाठी आहे चटणी बरं का, कचऱ्याची चटणी आहे, हिरव्या मिरचीचा खरडा आहे, हिरवी मिरची लसण नाही का ते ह्याच्या त्या दिवशी बनवला होता. बस बाबा एवढंच मीठ, जास्त तर नाही झालं ना, लोक ते जास्त झालं. थांबा बा मी काढते तुमच्या संग बोलता बोलता. <laughs> हा ना, कमी झालं परवडतं पण जास्त नाही. काढलं हे बघा, काढलं एवढं. कमी असलं तर आपण वरून पण टाकतो ना. ते बोलता बोलता माझा हात जरा जास्तच गेला, तर चला जाऊ दे, काय नाही, काढलं. तर माझ्यासाठी काय म्हणतो तुम्ही, हा खरडा आहे, अजून कचऱ्याची चटणी पण आहे. आणि आता ही खंडली बनवायला लागली, खांडवी ही भाजी पण चालली आहे. अजून पीठ मळायचं आहे, पीठ मळून मग ऋषीचं जेवण, रोहन ऋषीचं जेवण आणि माझं जेवण. रोहन तर काही नाही, रोहन ड्युटीला गेलेला आहे, त्याचं रात्रीचं होतंय भाजी ह्याच्यात. आणि ऋषीचं ह्याच्यात आपलं जेवण पण होतं दुपारचं, आणि रात्रीच्या डब्याला हीच भाजी घेऊन जाईल. गरम गरम रोट्या आत्ता बनवल, गरम गरम रोट्या संध्याकाळी बनवल, पण तरी पण जेवूच तोवर त्यांचा लंच होतो ना एवढा डिनरच्या रात्रीचा, तवर तर थंड होऊन जातात रोट्या, थंड होऊन जातात रोट्या तवर. लागला होता लय जोरात. ठसक्यासाठी सारखी तर अशी भाजी पण नाही बनवलेली मी, आपण लागला होता.
छान मॅश करून घ्यायला. मॅश म्हणजे असं चांगलं <laughs> फिरवायचं चमचा त्याच्यात. थोडं थोडं मी पण शिकते बरं का एखादा शब्द इंग्लिश बोलायला, पण कुठलं येतंय आपल्याला. आपली भाषा जी आहे ती आहेच. एखादा मारते बरं का मध्येच इंग्लिश काहीतरी, तर घ्या समजून. काय करू, येत आहे तोंडात तर जसं तोंडात येत आहे ते शब्द माझे बाहेर येतात. म्हणजे जसं माझं बोलणं आहे ना तसंच मी बोलते बरं का, त्या दुसरं काही वेगळं लावत नाही. हा, जे तोंडात येईल तेच आपलं बोलते. <laughs> तर चला आता मस्त तुमच्या संग गप्पा थोड्याशा वाटतं मारावं म्हणून. तर 1-2 मिनिटं अजून ह्याला निवांत होऊ द्या. तर चला आता 2 मिनिटं झालेले आणि हे आता मी हे टाकून घेते. खांडवी टाकून घेतली बघा. आता हे जरा पुसून पण घ्यायचं, थांबा. हे असे टाकून घ्यायचे ना असे मस्तपैकी. अशी सुकी सुद्धा रोटी संग छान लागते बरं का. आता मी तर तरीच बनवणार आहे ही, पण सुकी सुद्धा अशी छान लागते रोटी संग. आता ऋषीचं ऑब्जेक्शन आहे, बघू आता ऋषी काय म्हणतोय ते म्हणाल मम्मी, पण त्याला सांगणारच नाही, डायरेक्ट पाणी टाकणार आहे आता. आणि ऐकतोय माझं, तर मला बघायचंय कसं ऐकतोय.
आहे.
<laughs> काय म्हणते मी?
ती फंती सुकी काढती.
नाही नाही नाही, नको, सगळे सारखीच बनवणार आहे बाबा. ती थोडीशी केवढीशी भाजी, ती रोहनपणे दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, रोहनचं जेवण, त्याच्यात लय नाटकं नको बाबा तुमची रे. मी अशीच बनवणार, डायरेक्ट डायरेक्ट बनवणार आहे. आणि खायचे तर खा आणि नसेल खायचे तर नको खाऊ. थांबा, मी ह्यातलं मीठ काढते, ह्यातलं मीठ काढते. तर किती जरी म्हणलं तर तुम्हाला माहिती आहे का, हे बघा करावं लागतंय, काय करायचं. मी नाही काढणार बरं का. कसं वाटलं तुम्हाला? बरं वाटलं नाही युट्यूब फॅमिली? तर मी अजिबात काढणार नाहीये, ऋषीसाठी नाही काढली बरं का. हा, आणि आता मी मस्तपैकी पाणी टाकणार आहे आणि सगळे सारखं खायला पाहिजे, आहे का नाही? बरोबर आहे ना? तर हे पाणी तेच बरं का, आपण जे हे उकडलं होतं ना खांडवी, त्याचं पाणी हे मस्त घटमुट होईल जरा सब्जी त्याच्यामुळं. तर चला मला चाळण पण हे पण धुवायचे जरा, घेते करू ना. तर चला हे बघा मस्त चाळणीचं पाणी पण त्या जे आपण खांडवी शिजवली होती त्याचं पाणी सुद्धा सगळं मिक्स केलेलं आहे. जरा ही घटमुट होते अजून, दुसरं काही नाही, चांगली तरी लागते अजून.
तर चला आता हे चांगले शिजून घेते बघा. अशा प्रकारे ही भाजी बनवलेली आहे मी. हां, वाटत असेल तुम्हाला तर हे तुम्हाला माहिती ना लाल तिखट कमी असतं माझ्याकडं, पण चवीला एक नंबर लागणार हे. चवीला मात्र अगदी टेस्टी. तर चला आता ही अशी भाजी मी एक प्रकारे अशी आणि ही अशी बनवलेली आहे. तर चला आता रोट्या घेऊ आपण बनवून आहे. पीठ मळते पहिले तर. चला आता मस्तपैकी गुच्छेमार पीठ आता एकदा हिथं अजून लावायची ताकद. हा गुच्छेमार पीठ हे करायला हे आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण भाजीवर. चला हो का मस्तपैकी गुच्छेमार पीठ आपलं अगदी मळून घेतलेलं आहे मी. चला आता मस्तपैकी हो का आता लागली रोट्या बनवायला. तर आता रोट्या बनवायला ऋषीला जेवायला पण वाढलेलं आहे मी. मंदिरचं पण झालंय आपलं. मंदिरमध्ये त्याने ठेवलाय भोग. भोग लावून त्याने जेवण पण चाललंय त्याचं, त्याला लागली भूक. तर पहिले रोटी त्याला म्हणलं खा बाबा, कारण थंडी आहे आणि थंडीमध्ये गरमागरम रोटी आणि गरमागरम सब्जी छान लागते, भाजी रोटी जे पण काय असेल ते. तर मग म्हणलं तू लगेच बस, ते काय माझ्या अजून मी रोट्या स्टार्टिंगच केलेलं आहे, सुरुवातच केलेली आहे. तर आता चाललंय. आणि असं रोट्या बनवता बनवता असं जेवलं ना तर मस्त गरम दोन रोट्या अजून जास्त फालतू खाऊ वाटतात आणि खात्यात सुद्धा. तर चाललंय आता रिशूचं मस्तपैकी जेवण. आणि तुम्ही पण या जेवायला. तसं तर ते बोलवलंच, <laughs> तसं तर तो बोलवणारच आहे, ऋषी आहे तो. लय असतं ऋषीचं. रोहन तर कवा सापडतच नाही जेवताना, त्याची ड्युटीच तशी आहे, दिवस पाळी त्याची, रात्रपाळी ह्याची. तर आता त्याचा डब्बा ह्याचा जरुरी आहे करणं. त्याचं तर काय ते निवांत आपण मग मी कवा का बनवाना, ते 10 वाजता येतो तवर मग मी आहे ना निवांत आपलं चाललंय असतं माझं काम. हे बघा असं येतं ते. हा हे का ही भाजी अरे बनवली त्याने, हे काय घेतली घेतली की. ह्या का हे भाजी आत्ता बनवलेली खंडवी आणि ह्या रोट्या आणि हे ऋषी.
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय ऋषीचं मस्तपैकी.
खूप छान बनलंय.
खूप छान. हा अयो लय भारी वास कड्या ते खूप छान बनलंय.
मस्त बनलेली भाजी. हा, टेस्ट कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे ना. तर ह्या आपल्या मंदिरामध्ये पण ठेवलंय बरं का. ह्या का मंदिरात पण ठेवलेलं आहे सगळं. हा, माझ्या मंदिरची बघा कशी सफाई ठेवते का नाही मी छान. हा, छान असते माझं. तर ह्या का चाललेलं आहे आता ऋषीचं मस्तपैकी जेवण. तर ऋषू जेवायला बोलू, आता मी बनवते रोट्या.
या सगळे जेवायला.
बस एवढंच असतं एक परत काय नाही, पुढचे काय बोलतच नाहीत पोरं, तेवढंच त्यांना माहिती आहे. तर चला आता झालं तेवढंच आहे.
झालं.
ठीक आहे बाबा. हो हा, काय टाकलं मी चालू केलंय आता व्हिडिओ.
मम्मा
<laughs> म्हणते मम्मा मम्मा काय माहित काहीतरी काहीतरी म्हणतात. हा बोल बाबा बोल, सांग सांग, अरे सांग काहीतरी त्याचं म्हणणं होतं बरं का.
ना कुछ नहीं.
मम्मा दाखव इकडं.
मिर्च का तेल है वो
हा, मग काय करायचं तेलाचं?
सब्जी में गेलो.
हा, तुला आहे ना, तू एवढाच चव खाणार आहेस ना लय, मला माहिती की तू का मम्मा मम्मा चाललं होतं तुझं. हा घे, तेव्हा तेव्हा तसं तेव्हा. हा आता टाकतोय बघा कसं तेला मिरची तळलेलं तेल नसतं किती छान लागतं ते. तर म्हणतोय मम्मी मी ह्याच्यात घेऊ का, आणि मी व्हिडिओ चालू केला. <laughs> तर म्हणतो काय नाही काय नाही. तर चला आता हे काय असं तेल टाकलंय त्यांनी, लय चवीचं करून खातो.
मिर्ची समाप्त हो गई.
हा समावतो मिरची ना, काय नाही चटणी आहे ना त्याची, कचरी कचरी की चटणी आहे ना.
ठेसा पण आहे की ठेसा असेल.
हा हा ठेसा आहे ना, ठेसा पण आहे आमच्या तिकडे आहे ना लोणीला, पुण्याला इकडे ह्याला ठेसा म्हणते बघ, खरड्याला, खरड्याला ठेसा. तर म्हणतोय ठेसा आहे की, मग ठेसा घे. नहीं है, मिर्च ले रखी है तो मिर्च ले रखी है, ये सब्जी या खंडवी खंडली की या काट रखी है, या क्यों ना लेता तू
मिर्च है, मिर्च ले रखी है. मिर्च ना या तो खा ली ये भी इसमें स्वाद
ना भाई. ये सवाद मैं कहूँ थी ना, स्वाद है उसमें, स्वाद कही थी ना मैंने, स्वाद है उसमें. खा ले या इतना नहीं तो कही थी मम्मी मैं सुक्की खाऊंगा सुक्की खाऊंगा, तो सुक्की खाई भी.
लंच दी गई थी ना.
लंच के लिए तो फिर ऋषु सारी सही बना रखी है सब्जी. ह्या का तुम्हाला दाखवते मी. हा बघा आता लंच मध्ये सुकी सब्जी कसं खायचं सांगा बरं. तर ही किती छान बनवलेली मी सब्जी. तर ही आहे ना, ह्याच्या रोट्या सुद्धा लागतील आपल्याला छान पैकी. ह्या बघा, ह्या का लय मस्त लागते. तर नुसते सुकी म्हणले की मग टोटर बसायची कामं. आता लंच मध्ये सगळ्यांसंग जेवण करणार तर छान पण लागणार ना अशी भाजी, का नाही लागणार तुम्ही सांगा.
चार माणसं जेवायचं म्हणल्यावर जरा नीटनेटकं. आता ही भाजी म्हणजे ही भाजीच नाही निसती, ह्या भाजीमध्ये तूप पण टाकणार एक चमचा मी. मग किती छान होती ही भाजी सांगा बरं. तर चला आता जाऊन दे, अशाच गप्पा राहतील माझ्या. मी घेते रोट्या बनवून. हे बघा पीठ तसंच आहे अजून. हा आता हे तुम्हाला दिसत असेल तर हे ना आपण बाहेर धुवून टाकलंय ह्याचं रोट्याचं कपडा. तर चल रिशू,
बाय.
बायच करते आता मी, है ना, बायच करते आता, लय वेळ होईल. तर चला आता मस्तपैकी हे बघा आपला स्वयंपाक झालेला आहे तयार. हां तर ह्या रिशूच्या जेवायच्या म्हणजे आता ते चाललंय त्याचं जेवणच अजून सुद्धा. किती जागा फिरला बघा तो, <laughs> किती जागा फिरला, चाललंय त्याचं मस्त जेवण. तर चला आता त्याच्या जेवणाचे झालं, आता न्यायचे पण बनवल्यात बरं का, मी घेऊन जायच्या पण बनवल्यात. आणि ही आपली मस्त भाजी आहे. तर आता ह्या वाटीतच घेणार आहे मी, रेशूची वाटी होती ही, मी भाजी काढली होती. तर आता मला पण भूक लागली लई खरंच. तर या सगळ्यांनी जेवायला गरमागरम अगदी जे पण काय असेल ना, तर अगदी आपल्या हो असं मस्तपैकी गरमागरम भाजी आहे, खांडवीची भाजी. तर आता मी घेतलेली आहे हो का जेवायला. ह्यात मी टाकणार आहे मस्तपैकी आपली चटणी थोडीशी. कशाची चटणी ते ह्याचे हे का. तर ह्या आपल्या मस्त अशा रोट्या आणि हे आपली अशी छानपैकी भाजी. तर हे आहे आजचं आपलं जेवण. आणि सगळ्यांनी जेवायला या, मी पण घेतलंय, रिशूचं पण चाललंय, कारण संग मग जेवण छान वाटतं जेवायला. तर आता मी हो का हात पण नाही धुतलेला, अशीच खाऊ शकते मी, काही नाही, बसल्या बसल्या इथंच आता, आणि मगच हात धुवेल. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आहे ना व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा बरं का. हां तर रिशू बाय कर दे.
बाय.
घ्या काळजी सगळ्यांनी. हाय या मस्त जेवायला. हे बघा हात पण नाही धुतले, लय भूक लागली. ऋषी जेवतोय ना त्याच्यामुळे मी पण म्हणलं की जेवण करून घ्यावं. तर हे का जेवण असं घेतलेलं आहे मी. हा कचरिया की चटणी है, कचरे की चटणी. आणि हा का हे दिखाइए रे आडे नीचे. हा का तर असं घ्यायचं हे हे का, आणि मस्तपैकी असं जेवायचं. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त अशा कचऱ्याची चटणी आहे ना, हे का लय छान लागते, लय मस्त लागते. कवा बनवून खावा, आंबट अगदी आंबट आंबट. लय भूक लागली आता. घ्या सगळ्यांनी काळजी, बाय.